नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण उतारा आणि त्यावरील प्रश्न पाहिलेले आहेत. आज आपण कविता व त्यावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. उतार्यावरील म्हणजेच कवितेवरील प्रश्न सोडवण्यापूर्वी काही महत्त्वाची माहिती आहे, ती आपण पाहूयात. भाषा आकलनामध्ये कविता आकलन हा महत्त्वाचा भाग आहे. उतारा आकलन हा कविता आकलनाहून थोडा सोपा प्रकार आहे, कारण कवितेमध्ये थोड्या शब्दात फार मोठा अर्थ सांगितलेला असतो. कवितेची भाषा ही अलंकारिक, आकर्षक व नादमय असते. बऱ्याच कवितेमध्ये यमक जुळणाऱ्या शब्दांचा सुद्धा वापर केलेला असतो. कवितेवर आधारित साधारणतः 3 प्रश्न विचारलेले असतात. प्रश्नाखालील पर्यायामधून आपल्याला योग्य पर्यायाची निवड करावयाची असते. या प्रश्न प्रकारातील महत्त्वाची बाब म्हणजे विचारलेले प्रश्न कवितेच्या ओळीच्या क्रमानेच असतात असे नाही. तर थोडक्यात महत्त्वाचं काय आहे पहा. दिलेल्या कवितेचा आशय तुम्ही काळजीपूर्वक वाचून समजून घ्या. कविता वाचत असताना त्यामध्ये आलेले वर्णन, प्रसंग व कवितेतील विषय आणि मध्यवर्ती कल्पना लक्षात ठेवा. कवितेमध्ये आलेल्या नवीन शब्दांकडे विशेष लक्ष द्या. त्यानंतर प्रश्न वाचून त्यावर आधारित प्रश्नाचे उत्तर पर्यायामधून शोधा. परीक्षेपूर्वी शब्दसंपत्तीवर प्रभुत्व मिळवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आता आपण सरावासाठी कवितेवरील उतारा पाहूयात. कविता पहिली आहे पहा. प्रश्न, खालील कविता काळजीपूर्वक वाचून त्याखालील प्रश्नांची उत्तरे पर्यायामधून निवडा. सुरुवातीला आपण कविता पाहूयात. देव सांगे मानवाला नाही मी रे दगडात, अंधश्रद्धा ठेवू नका राहतो मी रे मानसात. दगडामध्ये कुठली शक्ती तुझ्यातच आहे बळ, माझ्यापुढे झाला नसता चोरी लूटनी गोंधळ. माझ्यातील नैवेद्य बिनधास्त खाती प्राणी, कचऱ्यात बसतो मी पाने फुले नारळ पाणी. गुलाल बुक्का हळदी कुंकू अष्टगंध आणि उदी, भंडाऱ्याची उधळण नाका डोळ्या केसामधी, विज्ञानाची कास धरू मुलावरती संस्कार करू, हात आभाळा टेकतील श्रद्धा ठेवून कष्ट करू. कविता आपण पाहिलेली आहे. आता त्याखालील प्रश्न पाहूयात. प्रश्न पहिला पहा. दगडामध्ये देव असता तर काय झाले नसते? पर्याय, खूप नैवेद्य खायला मिळाला असता, पाने फुले उगवली नसती, चोरी लूटमारी, नारळात पाणी आले नसते. काय म्हणलं पहा, दगडामध्ये देव असता तर काय झाले नसते? जर देव असता दगडामध्ये तर चोरी आणि लूटमारी झाली नसती.
दुसरा प्रश्न पहा, कवितेत कोण बोलत आहे? पर्याय आहेत दगडातील देव, मनुष्यरूपी देव, चोर आणि वरील सर्व. तर कवितेमध्ये मनुष्यरूपी देव बोलत आहे म्हणून पर्याय 2 बरोबर आहे. प्रश्न तिसरा, वरील कवितेत कोणता संदेश दिला आहे? पर्याय आहेत आस्तिक होण्याचा, नास्तिक होण्याचा, स्वार्थी होण्याचा आणि विज्ञाननिष्ठ होण्याचा. तर कवितेमध्ये आपल्याला विज्ञाननिष्ठ होण्याचा संदेश दिलेला आहे.